अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरात पैशाची चणचण नेहमी भासत राहते, पैशाची तंगी राहते, घरामध्ये आलेला पैसा कसा निघून जातो हे आपल्याला समजत नाही. या विषयावर आज आपण काही उपाय बघणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहील आणि आपल्या घरातली आर्थिक तंगी कमी होईल. भक्तांनो, आपण बरेचदा बघत असतो की आपल्या घरात छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होत असते. ते वाद इतके वाढतात की त्या वाद कमी व्हायचं नाव घेत नाही. आणि या वादाला कारण म्हणजे एक नसते, तर असे बरेचसे कारण असतात ज्यामुळे आपल्या घरातील भांडणे ही वाढत असते. नातेवाईकांशी आपले संबंध चांगले राहत नाही, छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होतात, भांडणे होत असतात. आणि या भांडणामागे कारण एक असते महत्वाचे म्हणजे आपल्या घरातील इकॉनॉमिकल कंडिशन, पैसा कमी असणे, पैसा न पुरणे. घरामध्ये आपण जितकं काही कमावतो, जो काही पैसा आलेला असतो तो पैसा कसा ना कसा करून बाहेर निघून जातो. आलेला पैसा आपल्याला घरात दिसत नाही आणि जो पैसा असतो त्या पैशासाठी आपल्यासोबत असलेले बरेचसे आपल्याला कार्य त्या पैशामध्ये करायचे असते. पैसा फार थोडा असतो आणि आपल्या जवळ असलेले जी कामे आहेत ती पैशापेक्षा जास्त असते. तशा वेळेस आपल्याला सुचत नाही की काय करावे. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पैसा कमी असतो त्यावेळेस आपल्या घरातील कलह जास्त वाढत असतो. तुम्हाला मी छोटीशी एक उदाहरण देणार आहे. घरामध्ये एक कर्ता पुरुष जो होता तो बीमार असतो. तो त्याचे कर्तव्य म्हणून काम करणे सुरू ठेवतो, पण तो इतका सतत आजारी होऊन जातो की आजारपणामुळे त्याला आजाराला पैसे लावणे, सोबत मुलाबाळांच्या शिक्षणाला पैसे लावणे आणि यासोबत घर चालविणे हे त्याला करायचे होते. त्यामुळे त्याच्या घरात इतकी चिडचिड वाढली होती की तो काय करावे त्याला त्यावेळेस समजत नव्हते आणि आलेला पैसा हा पूर्ण त्याच्या बिमारीला लागून जात होता. तशा वेळेस घरामध्ये रोजचे भांडणे होणे, वाद होणे हे असे घडत होते. ज्यावेळी आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता असते त्यावेळेस आपल्याला एका कारणाला सामोरे जावे लागत नाही, तर असे बरेचसे कारण असते, त्या सर्व कारणाला आपण सामोरे जात असतो. जसे की मुलांचे शिक्षण आहे, घरातील बिमारी आहे. अशा वेळेस घरामध्ये चिडचिड होणे, घरामध्ये भांडणे होणे, नकारात्मकता वाढणे, टेन्शन वाढणे अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसून येतात. आणि त्यावेळेस आपल्या घरामध्ये जे सकारात्मक विचार राहायला पाहिजे, पॉझिटिव्हिटी राहायला पाहिजे, ती आपल्याला मिळत नाही.
अशा वेळेस आपल्याला एखाद्या आधाराची गरज असते आणि तो आधार आपल्याला कुठनंच मिळत नाही. उदाहरणार्थ जसे आपले नातेवाईक असणे, ज्यावेळेस आपली पैशाची कंडिशन चांगली नसते त्यावेळेस आपण नातेवाईकांकडे कुठे ना कुठे हिंमत किंवा आधार मिळावा म्हणून आपण त्यांच्याकडे मागण्याचा प्रयत्न करीत असतो. पण ज्यावेळेस आपल्याला नातेवाईकांकडून सुद्धा, मित्रमैत्रिणींकडून सुद्धा पैशाचा आधार मिळत नाही जेव्हा, त्यावेळेस आपल्याला एक वेगळीच आपल्यामध्ये निगेटिव्हिटी होते आणि आपले एक रिलेशन जे असते बनलेले ते रिलेशन सुद्धा आपले तुटून जाते. त्यामुळे आपण पैशाच्या बाबतीत किंवा बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण मागे पडत असतो. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये सर्वजण पैशाच्या बाबतीत त्यांच्या ज्या काही अडचणी आहे त्या सर्व पूर्ण व्हाव्यात अशा आपल्याला सर्व पालकांना सर्वांना वाटत असते की आपल्या मुलाबाळांचे शिक्षण चांगले झाले पाहिजे, आपल्या घरामध्ये पैसा आला पाहिजे, पैसा टिकून राहिला पाहिजे. जे काही आपल्या महिन्याला दर महिन्याला आपली जी काही कमाई असते त्या कमाईमध्ये जी आपण लिस्ट बनवतो, त्या एक यादी बनवतो, त्या यादीनुसार आपले कामं पूर्ण व्हायला पाहिजे, थोडेफार शिल्लक पडायला पाहिजे असे प्रत्येकालाच वाटत असते. पण जी काही आपण यादी बनवितो त्यामध्ये दरवेळेस कुठे ना कुठे कमतरता आढळते आणि आपली काही कामे त्या यादीमधील राहून जातात आणि आपण ते पूर्ण करू शकत नाही. त्यावेळेस मनाला फार खंत वाटते की माझा इतका सारा कमाईचा पैसा मी रात्रंदिवस कमाई करतो, मेहनत करतो, कष्ट करतो आणि माझे पैसे नेमके कुठे निघून जातात आणि कसे पैसे येतात, कसा माझा पगार येतो, जो काही माझा कष्टाच्या मेहनतीचा पैसा आहे तो येतो आणि कसा निघून जातो हे कळेनासे होते. तर अशा वेळेस आपण नेमके काय करावे असं समजत नाही. तर अशा वेळेस आपल्याला घरामध्ये पैसे टिकून राहावेत, लक्ष्मी माता स्थिर राहावी यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर सर्वप्रथम उपाय आहे, जेव्हा आपण पैशाचा कुठलाही व्यवहार करतो, म्हणजे कोणाकडून आपण पैसे घेतो किंवा आपण कोणाला पैसे देतो, तर जेव्हा आपण हा व्यवहार करतो तर तो व्यवहार करताना कधीही आपल्याला हा व्यवहार करताना उजव्या हाताने करायचा आहे. जेव्हा आपण कोणाला पैसे देतो तेव्हा सुद्धा आपल्याला हे पैसे देताना उजव्या हाताने द्यायचे आहे आणि जेव्हा आपण एखाद्याकडून कधी पैसे घेतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला उजव्या हातानेच घ्यायचे आहे. पैसे मोजताना कधीही पैशाचा अपमान होणार नाही या प्रकारे पैसे मोजावे. पोथीची पाने, जसे आपल्या घरात कुठलीही पोथी असेल, ग्रंथ असेल, तर हे ग्रंथ पोथी यांचा आपल्या घरात जिथे कुठे ठेवून असेल त्यांना त्यांचा अपमान व्हायला नको, ते शुभ व्यवस्थित पद्धतीत पद्धतीने ठेवले असायला पाहिजे घरामध्ये. त्यांना आपले त्यांचे पाने पलटविताना थुंकी आपली लागायला पाहिजे नाही. तसेच नोटा मोजताना सुद्धा थुंकीचा वापर करायचा नाही आहे. ही लक्ष्मी माता आहे हे आपल्याला विसरायचे नाही आहे. आणि आपले ग्रंथ जे काही आपल्या घरातील पोथी आहे त्या सुद्धा आपल्याला जपून वापरायच्या आहे आणि जिथे कुठे ठेवून असेल त्याचा व्यवस्थित वापर किंवा म्हणजे चांगल्या ठिकाणी असेल असे आपल्याला काळजीपूर्वक बघायचे आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये जी आपण आजकाल मुले ऐकत नाही, सर्वप्रथम म्हणजे रविवारी हातापायाची नखे कधीही कापू नयेत. आजकाल मुले ऐकत नाही, ते आपल्या मनाने संध्याकाळी कधीही केव्हाही कापतात आणि प्रत्येक गोष्टीला त्यांना उत्तर पाहिजे असते, का बरं नाही, काय लॉजिक आहे, विरोध करतात. पण त्यांना आपल्याला समजावून सांगायचे आहे की रविवारी हातापायाची नखे कधीही कापू नये. त्यामुळे काय होत असते, घरामध्ये दारिद्र्य येते. महत्वाचे म्हणजे नखे कापायचीच असेल तर मंगळवारीच कापावी आणि कापलेली नखे ही कधीही कुठेही अशी टाकावीत अशी नाही. व्यवस्थित पद्धतीने आपण त्या आपल्या डस्टबिनमध्ये व्यवस्थित अशा ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा सरळ आणि सोपा उपाय म्हणजे ह्या हा एक अनुभव सिद्ध उपाय आहे. पिठामध्ये थोडीशी साखर मिळवायची आहे आणि ते पीठ, साखर मिळलेलं पीठ आपल्याला मुंग्यांना खाऊ घालायचं आहे, काळ्या मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. आणि याचा आपल्याला अनुभव येईल की आपल्या घरामध्ये थोडा थोडा पैसा टिकायला लागेल. तर हा आपण एक अनुभव सिद्ध असा उपाय करू शकतो. त्यानंतरचा उपाय म्हणजे जेव्हा कधी आपल्या हातामध्ये एखादी वेळेस रोख रक्कम येते तशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, जी ज्या वेळेस आपल्या हातामध्ये एखादी रोख रक्कम येते ती सर्वप्रथम आपल्या घरात देवघरामध्ये आणून ठेवायची आहे. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. सर्वप्रथम तो ती रक्कम आपल्याला देवघरात आणून ठेवायची आहे, ज्यामधील आपला कुठलाही एक रुपया सुद्धा आपल्याला खर्च न करता देवघरात आणून ठेवायचा आहे आणि त्यानंतरच त्याला खर्चायला किंवा आपण जे काही आपल्यासाठी आपल्याला जरुरी आहे त्यासाठी आपण ते वापरायला सुरुवात करायची आहे. तेव्हापर्यंत पूजा होतपर्यंत आपण ती रक्कम वापरायची नाही आहे. तसेच त्यानंतरचा उपाय म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी दर गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घातल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. असा एक हा आपण प्रभावी उपाय करू शकतो.
तसेच भक्तांनो, कधी कधी काय होत असतो, आपण रस्त्याने कधी कधी प्रवास करत असतो, रस्त्याने जात असतो आणि कधी कधी आपल्याला काय होते, रस्त्यात नाचलेला नाचताना मोर दिसतो आणि ज्यावेळेस आपल्याला नाचताना मोर दिसतो ना, त्या जागेवर थोडा वेळ थांबायचे आहे आणि तो मोर निघून गेल्यानंतर त्या मोराजवळची थोडीशी आपल्याला माती उचलून आणायची आहे आणि ती आपल्या घरामध्ये ठेवायची आहे, आपल्या लॉकरमध्ये ठेवायची आहे. किंवा आपल्याला तिथलं जर मोराचं तुटलेलं पीस मिळालं तर ते फारच नशीब, आपण चांगले आपले स्वतःचे नशीब चांगले समजू की आपल्याला तिथले ते मोराचे पीस मिळालेले आहे आणि आपण तिथली जी माती आहे ती माती आणायची आहे आणि एखाद्या लाल रेशमी कपड्यामध्ये, वस्त्रामध्ये आपल्याला ते गुंडाळून ठेवायचं आहे, ज्यामुळे आपल्यावर कधीही आर्थिक आर्थिक संकट येणार नाही आणि आपल्या घरामध्ये जी आर्थिक चणचण आहे ती निघून जाईल. तर असे होते लक्ष्मी स्थिर राहण्याचे आपल्या घरामधील आर्थिक तंगी अडचणीचे काही उपाय, आर्थिक अडचण दूर करण्याचे काही उपाय. यापैकी आपण कुठलाही उपाय करून बघू शकता, ज्यामुळे आपल्या घरातील आर्थिक तंगी, आपल्या घरातील आर्थिक अडचण दूर होईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान लाभेल. आता सुख, शांती, समाधान कसे लाभेल? आर्थिक अडचणीशी याचा काय संबंध? ज्या वेळेस आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण असतो, पैसा नसतो, पैशाची कमतरता असते, तशा वेळेस आपल्या घरामध्ये एक कारण नाही तर कितीतरी कारणांना आपण सामोरे जात असतो. जसे की भांडणे आहे, बिमारी आहे, वाद आहे, बरेचसे वाद वाद वाढतात. तर अशा कुठल्या ना कुठल्या कारणाला आपण सामोरे जात असतो आणि जेव्हा अशा आपण कारणाला सामोरे जातो त्यावेळेस आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आपल्या घरातील नष्ट झालेली असते. आणि ज्यावेळेस आपल्या घरामध्ये या सर्व गोष्टी राहील, पैसे व्यवस्थित राहील, आर्थिक अडचण मिटून जाईल, तशा वेळेस आपल्या घरामध्ये सुख आणि शांती आणि समाधान या सर्व गोष्टी आनंद आनंदाने नांदेल. तर या सर्व गोष्टींचा आपण नक्की उपाय करून पाहावा. जो उपाय आपल्याला चांगला वाटेल, सोपी वाटेल, कुठलाही उपाय करू शकता. साधे सरळ सोपी उपाय आहेत ज्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचे वास्तव्य राहील, लक्ष्मी स्थिर राहील, पैसा राहील, आपला पगार आपल्याला पुरेल, आपली अडचण जी काही अडचण असेल ती निघून जाईल आणि आपल्या आलेला पैसा बाहेर जाणार नाही आणि पैशाचे नेहमी आपले जे काही प्रॉब्लेम असेल ते आपले प्रॉब्लेम कमी होईल. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली आपली सर्व इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.